प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ता घरी एकटी असताना कार्तिक हळूच लाईट बंद करतो. मुक्ता रूममध्ये बाहेर येते तेव्हा कार्तिक तिला पकडतो, पण मुक्ता त्याला लांब ढकलत बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण कार्तिक तिच्यावर जबरदस्ती करत असतो. मुक्ता कार्तिकला मारत म्हणते, सगळ्यांचा विश्वासघात केला आहे तुम्ही. पण कार्तिक अजूनच मुक्तावर जबरदस्ती करू लागतो. मुक्ता मोठमोठ्याने ओरडत असते, सोडा मला, वाचवा मला. तर तेवढ्यात सागर स्वतःजवळ असलेल्या चावीने दार उघडून आत येतो. आता तरी सागर समोर येईल का कार्तिकचा खरा चेहरा? येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे. येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.